आरक्षणाचा मुद्दा आजचा नाही, तर एकोणीसशे ऐंशी पासून अण्णासाहेब पाटलांनी जो बलिदान दिलं त्यावेळेसपासून धगतो धगतो धगधगतोय मराठा आरक्षण. त्यानंतर क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटलांनी अखिल भारतीय छावा संघटनेच्या माध्यमातून मराठा संघर्ष रथयात्रा असतील, जनजागृती रथयात्रा असतील आणि केसेस करून आंदोलन घेऊन उभं आयुष्य केसेस आंदोलन करून शेवटच्या श्वासापर्यंत मराठा आरक्षणासाठी आपला जीव दिला आणि मराठा आरक्षणाचा लढा चालू ठेवला. अण्णासाहेब गेल्यानंतर दोन हजार अठरामध्ये मी स्वतः आझाद मैदानावर अकरा दिवस उपोषण केलं. त्या काळामध्ये दोन हजार अठराला फडणवीसचं सरकार होतं, तेरा टक्के आरक्षण आपल्याला मिळालं, ते हायकोर्टामध्ये टिकलं, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये टिकवता काही लोकांना आलं नाही. त्यानंतर मूक मोर्चे निघाले, लाखोचा जमाव जमा झाला, सर्व maratha samaj एक झाला. अठरा पगड जातीतील माणसांनी, बारा बलुतेदारांनी मराठा आरक्षणासाठी पाठिंबा सुद्धा दिला, परंतु त्यावेळेसही मराठ्यांची पदरात काही पडलेलं नाही. आता एक वर्षाच्या काळामध्ये फार मोठं नेतृत्व उभं राहिलं आणि त्यामध्ये सुद्धा कुठलाही मार्ग निघत नाही. त्यामुळे अखिल भारतीय छावा संघटना ही मराठा रिझर्व रिझर्वेशनसाठी आता परत एकदा केवळ उपोषणानं हा प्रश्न मिटणार नाही, तर छत्रपतीची हातात तलवार घेऊन पुन्हा या सरकारला जागं करण्यासाठी, मग ते सत्ताधारीमधले असतील किंवा विरोधी पक्षामध्ये असतील, या सर्वांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. कारण आजपर्यंत अनेक मराठ्यांचे मुख्यमंत्री झाले, पन्नास साठ टक्के आमदार खासदार मराठ्यांचे होते, परंतु एकाही हरामखोरानं मराठ्यांसाठी काही करण्याचं काम केलं नाही. फक्त मराठ्यांचा वापर मतापुरता करण्यात आला. म्हणून माझं मराठा जे आमदार झाले, मराठ्यांच्या मतावर झाले, इतर समाजाच्या मतावर झाले, जे खासदार झाले, त्या मराठा आमदारांना खासदारांना माझं एक आव्हान आहे की समोर येऊन आपली भूमिका स्पष्ट करावी, वैयक्तिक भूमिका लेखी स्वरूपामध्ये स्पष्ट करावी की आपण ज्या मराठ्यांनी तुम्हाला निवडून दिलेला आहे त्या मराठ्याबद्दल तुमचं काय मत आहे, ओबीसीमधून आरक्षण घ्यायचंय का अजून कुठून आरक्षण घ्यायचंय ही त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. पण ते आज बोलायला तयार नाही. आजपर्यंत भूमिका बजावली मराठा समाजानं, परंतु इतका मोठा समाज या महाराष्ट्रामध्ये आहे, त्या समाजाला आज न्याय मिळत नाही. इतर समाजाचा पाठिंबा असताना सर्व पक्ष म्हणतात आमचा पाठिंबा आहे. आज मराठ्यांचं ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र देण्याचं बंद झालेलं आहे, ई सी बी सीचं आरक्षण बंद आहे, दहा टक्के स्वतंत्र जे आरक्षण सरकारनं दिलेलं आहे ते कुठं आणि कसं लागू झाले याची स्पष्टता नाही. आज ठीक आहे की विदर्भामध्ये, कोकणामध्ये काही भागामध्ये मराठे ओबीसीमधून म्हणजे कुणबीमधून आरक्षणाचा लाभ घेतात, परंतु marathwada तील मराठ्यांचा प्रश्न तसाच आहे. marathwada तील मराठ्यांसाठी काय करणार ही आमची भूमिका आहे. त्यासाठी येणाऱ्या नऊ तारखेपासून क्रांती दिना दिवशीपासून आम्ही आक्रमकपणाने या महाराष्ट्रातील सर्व समाज आमच्या सोबत घेऊन, सर्व जाती धर्मातील मावळे आम्ही सोबत घेऊन आम्ही हा लढा ला सुरुवात करणार आहोत. आई तुळजाभवानीचं दर्शन घेऊन अण्णासाहेबांच्या विचारानं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं ही चालणारी संघटना आहे. सर्व जाती धर्मातील मावळ्यांना घेऊन एक आक्रमकपणाने मराठा आरक्षणासाठी असेल, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी असेल, शेतकऱ्यांची वीज वीज बिल माफीसाठी असेल, यासाठी खंबीरपणानं पुन्हा एकदा आम्ही हा लढा उभा करणार आहोत. आणि त्याची सुरुवात तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊन तिथून फार मोठा मेळावा घेऊन त्याची सुरुवात आम्ही क्रांती दिनापासून करणार आणि या महाराष्ट्रामध्ये क्रांती घडवून आणल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, ही अखिल भारतीय छावा संघटनेची ठाम भूमिका आहे.